नमस्कार. अक्कलकुवा तालुक्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केला पाहणी दौरा. आरोग्य केंद्रे, शासकीय आश्रमशाळा तसेच जवाहर नवोदय विद्यालयाला भेट. नंदुरबार जिल्ह्यातील सूत्रे हाती घेतल्यानंतर प्रथमच जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी अक्कलकुवा तालुक्याच्या पाहणी दौरा दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी पाहणी दौरा केला. नवीनच पदभार स्वीकारलेले सहाय्यक जिल्हाधिकारी तथा तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी अनय नावंदर, निवासी नायब तहसीलदार दिलीप गांगुडे आदी या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील वाण्याविहीर येथील नवीनच बांधण्यात आलेल्या व कार्यरत झालेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट देऊन पाहणी केली. या प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णासह कर्मचाऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची कुठलीही सुविधा नसल्याने नाराजी व्यक्त केली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हिमा वडवीसह वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र वाण्याविहीर येथे भेट दिली असता प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुविधांबाबत जाणून घेण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटले उपस्थित नव्हते. याबाबत जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी विचारणा केली असता डॉक्टर पटले इतरत्र ठिकाणी बैठकीत असल्याने हजर राहू शकल्या नसल्याची माहिती देण्यात आली. अक्कलकुवा शहरातील PM Shri Jawahar Navodaya विद्यालयास भेट देऊन विद्यार्थ्यांच्या शालेय इमारतीची व वर्गाची पाहणी केली. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींच्या निवासी इमारतीची देखील पाहणी केली. यावेळी प्राचार्य GP Mhaske यांनी विद्यालयाची माहिती दिली. यानंतर तालुक्यातील कुंभारखान येथील शासकीय आश्रमशाळेला भेट देऊन पाहणी केली असता शाळेतील इयत्ता चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांकडून गणितातील पाढ्यांची विचारपूस केली असता "मुलांनो, तुम्हाला पाढे येतात का?" असे विचारत 5 व 6च्या पाढा विद्यार्थ्यांना बोलण्यास सांगितला. विद्यार्थ्यांनी पाढे म्हणून दाखवल्याने विद्यार्थ्यांचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक JP Valvi, अधीक्षक सुनील देठे उपस्थित होते. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.